मित्रांनो, कधी असं झालंय का की ऑफिसमधून बाहेर पडलात, पण मेंदू अजूनही कामाच्या टेन्शनमध्ये अडकलेला आहे? हो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे गीतेचा असा मंत्र जो तुमचं आयुष्यच बदलून टाकेल. आज प्रत्येक माणूस म्हणतो, कामाचा प्रेशर खूप आहे, डेडलाईन पूर्ण करायची आहे, बॉस ओरडेल, कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. पण विचार करा, आपण जगण्यासाठी नोकरी करतो, पण हळूहळू नोकरीचं जगणं खाऊन टाकतं. जर नोकरी करूनही मन शांत नाही, तर आपण खरंच यशस्वी आहोत का? गीतेचा संदेश, ताणाची खरी मुळं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे तुझा हक्क फक्त कर्म करण्यावर आहे, फळावर नाही. आपल्या नोकरीतला ताण याचमुळे आहे, आपण कर्मापेक्षा फळावर जास्त लक्ष देतो. जर प्रमोशन नाही मिळालं तर, जर बॉस खुश नाही झाला तर, जर पगार वाढला नाही तर, हेच जर आणि तर आपल्या आयुष्याची अर्धी ऊर्जा खातात. नोकरीचं वातावरण कधी कधी कुरुक्षेत्रासारखं वाटतं. एका बाजूला बॉसच्या अपेक्षा, दुसऱ्या बाजूला सहकाऱ्यांची पॉलिटिक्स आणि मध्ये आपण अगदी अर्जुनासारखे गोंधळलेले. अर्जुन म्हणाला, हे माधव, मी लढू शकत नाही, माझे हात थरथरत आहेत. आपणही नोकरीत म्हणतो, माझ्याकडून नाही होणार. पण लक्षात ठेवा, तोच अर्जुन शेवटी महाभारतातला सर्वात मोठा योद्धा ठरला. नोकरीतील ताणाचं औषध एकच, कर्म कर, फळाची चिंता करू नको. डेडलाईन आहे, काम कर, पण निकालाची भीती बाळगू नको. बॉस काय म्हणेल तो तुझ्या हातात नाही. प्रमोशन मिळेल का नाही ते नशिबावर आहे. श्री कृष्ण म्हणाले, मा कर्म फलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्व कर्मणी. म्हणजे कर्माचं फळ मिळावं अशी अपेक्षा धरू नकोस, पण आळशीही होऊ नकोस. फक्त कामावर लक्ष केंद्रित केलं तर ताण कुठून येईल? वास्तविक उदाहरण, राम नावाचा एक तरुण IT कंपनीत काम करत होता. सकाळी 9ला ऑफिस, रात्री 11ला घरी आणि सतत मनात भीती, जर प्रोजेक्टमध्ये चूक झाली तर. हळूहळू त्याची तब्येत खराब झाली. एके दिवशी गुरूंनी सांगितलं, गीता वाच. राम रोज 10 मिनिटं हा श्लोक म्हणू लागला, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हळूहळू त्याला समजलं, मी 100 प्रयत्न करेन, पण परिणामाची चिंता नाही करणार. आज राम शांत, सुखी आणि यशस्वी आहे. राम बदलला तर तुम्ही का नाही बदलू शकत? ताण संपवणारे 3 गीता प्रिन्सिपल. आई, कर्तव्य कर, बाकी विसर. तुझं काम आहे प्रामाणिकपणे नोकरी करणं.
बाकी प्रमोशन, बोनस आपोआप येईल. 2. फळाशी आसक्ती सोड. निकाल तुझ्या हातात नाही, प्रयत्न तुझ्या हातात आहे. 3. आतील शांती, बाहेरील यश. खरी शांती आतून येते. गीता सांगते, ज्याने आत्म्याला जिंकले त्याने सगळं जिंकले. स्वतःला विचार, तू नोकरी करतोयस का की नोकरी तुला चालवते आहे? स्ट्रेस फ्री माइंडसेट बनवण्याचे उपाय. ऑफिसला जाण्याआधी 2 मिनिट ध्यान. स्वतःला सांग, मी कर्म करेन, फलाची चिंता नाही करणार. काम खेळासारखं बघ, रणांगणासारखं नाही. ऑफिस हा शत्रूचं मैदान नाही, हे शिकण्याचं ठिकाण आहे. तुलना थांबवा. सहकार्याचा पगार किती आहे याने काही होत नाही. नोकरी साधन आहे, आयुष्याचं ध्येय नाही. नोकरी अन्न देते, पण शांती नाही. शांती आतून मिळते. लक्षात ठेवा, आपण जगण्यासाठी नोकरी करतो, नोकरी करण्यासाठी जगत नाही. कर्मयोग, ताणमुक्त जीवनाचं रहस्य. गीतेचा सारांश एकाच शब्दात, कर्मयोग. कर्म कर, फळाची चिंता करू नको आणि संतुलन ठेव. एकदा कर्मयोगी झालात तर नोकरीचा ताण काय, आयुष्याचा ताणही संपेल. मित्रांनो, उद्या सकाळी ऑफिसला जाताना जर तुम्ही मनात म्हटलं, कर्मण्येवाधिकारस्ते, तर तुमच्या चेहऱ्यावर आजसारखं टेन्शन असेल का, की एक शांत स्मितहास्य असेल? श्री कृष्ण म्हणाले, योगस्थः कुरु कर्माणि संग त्यक्त्वा धनंजय. म्हणजे हे अर्जुना, योगात स्थित होऊन कर्म कर, आसक्ती सोड. मित्रांनो, जर हा मंत्र आयुष्यात आणलात तर नोकरीचा ताण आपोआप नाहीसा होईल. मन शांत असेल, काम उत्तम होईल आणि जीवन सुंदर बनेल. उद्या ऑफिसला जाण्याआधी एकदा नक्की म्हणा, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कारण हा मंत्र आहे नोकरीचा ताण संपवणारा गीतेचा खरा उपाय.